अशी बायको असेल ना तर काय खरं नाही ना. मस्त जेवण असं. फायनली अनबॉक्सिंग. लोक गॅजेटचे अनबॉक्सिंग करतात, <laughs> आम्ही आयडीची अनबॉक्सिंग करतोय.
याहू. कुठे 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 कुठे?
कुठे आहे, कुठे आहे? 10ला असेल बहुतेक, 10 किंवा 15 ना. चांगले आहे ना ही बिल्डिंग पूर्ण. मला ह्या बिल्डिंगचा चेहरा बघून वाटतं पूर्ण बॅचलर राहतात इथं. मॉर्निंग मंडळींनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. देवबत्ती केली आणि आता ऑफिसला चाललो आहे. गणपती बाप्पा मोरया. मस्त प्रसन्न वातावरण. <laughs> खूप दिवस झाले म्हणजे इथे इकडे आल्यापासून सगळ्या गोष्टी म्हणजे काय राहूनच जातात, कारण एक तर बॅचलर लाईफ, त्याच्यात आपण येतो, झोपतो, उठतो, जातो, जेवणाचा पण पत्ता नसतो. आता उतू आले म्हणून सगळ्या गोष्टी थोड्या मॅनेज होत चालल्यात, म्हणजे जेवण टायमावरती मिळतंय. नंतर मग उतूने देव पण इथे केलं. आतून इच्छा होती बट करायला टाईमच नव्हते मिळत. हा ते असतं, इच्छाशक्ती असेल तर सगळंच आणि आतून होत असेल तर सगळंच करता येतं, बट मी नव्हतो करत. बट आता परत कंटिन्यू झालं आहे आणि हे चांगलं आहे. <laughs> कारण आपलं बॅकग्राऊंडच आपलं कसं आहे तुम्हाला माहितीच असेल. तुम्ही जर आमच्या मागच्या व्हिडिओ बघितले असेल गावच्या तर तुम्हाला कळेल माझं बॅकग्राऊंड काय आहे ते. सो परत एकदा चालू झालं आहे आणि खूप भारी वाटतं आहे सकाळी सकाळी. म्हणजे आपण ऑफिसला जातो सकाळी, देवबत्ती करूनच ऑफिसला घरून निघून जातो, तर ते खूप चांगलं वाटतं यार. आणि मी इथे ना कुंकू स्मरण पण लावायचो, मी पहिलं स्टार्टिंगला लावायचो, बट आमचा जो बॉस आहे तो स्वतःहून बोलला हे लावत जाऊ नको इथे, म्हणून मग आपण मग आर्ग्यू करून काय फायदा नाही त्या गोष्टीसाठी की ते लोकं बोलतायत नको, कारण ते सगळं हे आहेत समजून ना. सो आपण नाही लावून, म्हणजे तो बोलला नको लावू, म्हणून मग मी लावतच नाही. आर्ग्यू करून काय फायदा नाही, कारण आपण दुसरीकडे जॉबला आलो आहे आणि ते होतं. चला, अशी बायको असेल ना तर काय खरं नाही ना. मस्त जेवण असं नाश्ता नाश्ता मिळतंय, ऐकत नाही. हा ब्रेकफास्ट बघा, ऑमलेट, केचप आणि ब्रेड, असं काय आहे सध्या. मस्तपैकी माझं वेटसुद्धा वाढतंय उतूमुळे. <laughs> चला तर या तुम्ही, आणि मला ऑफिसला सुद्धा जायचं आहे. क्लायमेटला झालंय काय काय कळत नाही, आज पण ऊन नाही आहे, म्हणजे संध्याकाळी पूर्ण थंडी असेल. थंडी असेल की काय माहिती नाही, बट दमट दमट झालंय असं. थंडी नाही एवढी, हवा नाही आहे थंड, बट क्लायमेट पूर्ण ढगाळ वातावरण आहे. ती बघा, अरे यार ह्या मांजरींचं करायचं काय कळतच नाही, धावत धावत तिकडे गेले.
सारख्या आडव्या जातात इथं सकाळी सकाळी, काय खरं नाही. <laughs> डेलीच आहे यार हे माझ्यासाठी आता. ती बघा तिकडनं एक जाते, बट ती काळी नाही, ती पांढरी काळी आहे. मग दाखवतो तुम्हाला. हे बघा काय आलं, हे क्लीनर बघा कसं आहे, म्हणजे मग पूर्ण रोड क्लीन करतो ते बघ. ते बघा, <laughs> हे बघा <laughs> पांढरी काळी आहे. <laughs> गेली ना. अरे बाबा, इथे सगळ्या असाच चाललंय नुसता मांजरींचा खेळ, आडव्या जातात नुसत्या. चला जाऊया आता, ऑफिसला चाललोय. ऊन आला मगाशी 2 सेकंद, म्हणजे ढगाळ वातावरण होता, लगेच आता ऊन आला. वाव, आजचं वातावरण बघा एकदम ढगाळ आहे. फायनली आज काहीतरी आलंय <laughs> ज्यासाठी आम्ही फिरत होतो रोज, मी आणि उतू, ते आज आलंय इथे. आलो फायनली. ओ my God, जेवढी आम्ही मेहनत घेतली त्या गोष्टीसाठी आणि ते फायनली आलंय. तुझं ID finally unboxing. लोक गॅजेटची अनबॉक्सिंग करतात, <laughs> आम्ही IDची अनबॉक्सिंग करतोय.
याहू. कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
कुठे आहे, कुठे आहे? ओ फोटो दाखवू कोणता?
फोटो तर बघा, त्या ह्याच्यावरच लावलाय खरं त्याने.
ऐ शपथ, हा त्याच्यावरताच लावलाय. चलो फायनली आलं नाही का. हा प्रोसेसला मी इथे आलो कधी माहिती आहे, मी ऑक्टोबरला आलो. ऑक्टोबरपासून आज झालं, आज मार्च आहे. <laughs> म्हणजे विचार करा, ऑक्टोबरला प्रोसेस स्टार्ट नाही केली मी, नोव्हेंबरला प्रोसेस स्टार्ट केली, तर आज मिळालं आहे फायनली. जेवायला काय होतो एवढा आलो मी आता, काय एवढा ID घेऊन आलो, जेवायला काय बनवलं काय आहे की नाही आज स्पेशल? <laughs> झालं सुकवान पडले वाटते.
2026ला एक्सपायर होणार आहे.
26ला ओ एक वर्षाचीच आहे. चला एक वर्षाचाच मिळतो RP. तर असं काय आहे बघूया आता काय जेवायला केलंय. जस्ट ऑफिसमधून आलो.
हे बनवलंय.
<laughs>
<laughs> कारण याचं कारण एक आहे, कारण की आमचे ब्रेड आहेत ते आज एक्सपायर होणार आहेत,
याची एक्सपायरी डेट आजची आहे म्हणून जेवण नाही म्हणलंय.
म्हणून मी ते सँडविच बनवण्याचं ठरवलंय.
ठीक आहे. आणि मी जस्ट ऑफिसमधून आलोय, बोललो आज बनवूया काहीतरी.
समजलं?
कपडे पण नाही चेंज केले.
ओके.
खाली बघा मॅट बघा कसं आहे, एकदम क्लासिक ना.
हे त्या दिवशी आम्ही बटर आणलं होतं. आणि हे काय,
ती चीज आहे.
हे कधी घेतलेलं?
मी घेतलं.
कधी? हिला हे फक्त बस लुटायलाच आले. बटर काय, चीज काय, काय खरं नाही. तर चला सुरुवात. यांनी कटिंग बिटिंग करून ठेवलं. ह्याच्यात काय काय टाकलंय तू?
त्याच्यात मी टाकलंय
कांदा, टोमॅटो, कोशिंबीर
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पनीर.
आणि व्हाईट काय? पनीर. पनीर खायला पनीर बिनीर
पनीर आणि थोडा मसाला टाकू का?
मला काय माहिती, तुला माहिती. आणि इकडे ब्रेड.
मिरची नाही आहे. मसाला, थोडा मसाला.
काय खरं नाही बाळा. आमचं थोडंसं किचन छोटंसं आहे, बट क्लीन मस्त आहे. मला आवडतो किचन. हे बघा, please leave this kitchen clean at all times. Okay, सगळं लिहून ठेवलं आहे पण जेणेकरून इकडे हे गॅसचं आहे, शेअरिंग आहे ना म्हणून, बट मजा येते. काय टाकलंस? मसाला?
थोडासा मसाला टाकला.
ओके, थोडंसं तिखट पाहिजे ना म्हणून.
हम्म, हम्म.
ठीक आहे. लोकांना ऑफिसमधून आल्या आल्या ताट भेटतो हातात, आपल्याला ताट नाही, आपल्याला इथे मेहनत करावी लागते.
हो, असं आहे तर.
हो, नंतर जेवण मिळतं. काय नाही काय इरमार इंस्टाग्रामला जसं बघायचं तसंच करायचं.
नाही, माझीच आहे रेसिपी.
ही कोणाची आपली आहे ही?
काय? हां, मी गावावरून आणली.
ओके, कधी घेतलेली आपण? ओके, चला, अशी काय रेसिपी चालली, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. जर चांगलं झालं तर तुला म्हणजे चांगलं होला, नाही तर त्याशिवाय.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ओके, बनव चल.
आणि आता सेकंड.
सेकंड काय? चला, लिमिटेड आहे सगळं, अनलिमिटेड नाही.
म्हणजे कसे जास्त खाल्ल्यावर पोट ओव्हरफ्लो होण्यापेक्षा थोडा खा आणि जिभेवर चव ठेवा.
म्हणजे परत काय बनवायला कधीतरी ना.
समजलं?
चीज आता बघूया कशी टाकते. पडाई नाही ती.
हे उलटी.
उलटी घेते आणि त्याच्यावर चीज पडाई नाही बोलते. हो, सही आहे, सही आहे भाई. पैसा सँडविच मी पहिल्यांदाच एवढं घरी असं सँडविच विंडविच बघतोय बनवणारा. नेक्स्ट प्रोसेस,
झाकण मारणे.
झाकण मारते काय? चला, एक झालं, नंतर तिकडे दोन झाले, तिसरं.
थोडा
3 झाले. अजून एक आहे का? नाही ना?
एक तर छोटा बनेल.
ओके चालेल.
ओके,
चला काय बोललो, ह्याच्यावर टाक बोललो, लगेच पाणी होईल त्याचं. एकदा पावभाजी बनवूया.
ठीक आहे.
आता बटर पण आपल्याकडे भरपूर आहे.
जास्त बटर बटर होईल ते.
ठीक.
त्यानंतर पलटल्यानंतर त्या साईडनं पण टाका.
ओके, एवढंच आहे ना प्रोसेस? आणि
नंतर चांगलं क्रिस्पी होईपर्यंत.
ठेवायचं आणि झालं मग. चला भेटू आपण नंतर परत. ओके चला, फायनली आपले सँडविच रेडी आहेत आणि ओतो मॅडम घेऊन आल्या. कसं वास तर चांगला येतोय का? हां. आणि चला let's try, taste बघूया कशी बनवले उतून एवढं.
ती चटणी असते तर अजून मजा आली असती ग्रीन कलरची.
ग्रीनवाली ना, मस्त आला एक नंबर, बट भारी झालं. चला आम्ही सँडविच खातो, तुम्ही पण आपल्या व्हिडिओ कंटिन्यू, दुसरा चांगला रिस्पॉन्स मिळतो आम्हाला व्हिडिओमध्ये. आमच्या मागच्या व्हिडिओ चांगल्या चालत आहेत, लोक बघतायत, नवीन लोक जॉईन झालेत.
काय काय लोक खराब पण कमेंट करतात.
<laughs> लोक जॉईन झालेत, चांगलं वाटतंय. असं सपोर्ट असू द्या आणि तुम्ही शेअर सुद्धा करू शकता तुमच्या फॅमिली फ्रेंड्स लोकांना, जेणेकरून आपला चॅनल अजून थोडा ग्रो होईल आणि आम्हाला थोडंसं मोटिवेट होतं होईल आणि आम्ही रोज व्हिडिओ बनवू. खातो मी. चला नमस्कार मंडळी, आणि मी आणि उतो चाललोय बाहेर. काय
त्या पत्र्याच्या वरती रूम
इथं पत्र्याच्या वरती रूम आहे ना आपली? हो हां, ती वाली रूम आहे आपली.
लाईट चालू आहे ना.
हां, पाऊस पडतोय की काय? थेंबलतंय?
मगाशी होता. ठेव ठेव.
थेंब थेंब होता ना. तर आम्ही कुठे चाललो माहिती आहे? लुलूचा. आमच्याकडे बकेट नाही आहे, <laughs> त्या दिवशी घ्यायला विसरलो. बकेट पाहिजे त्यासाठी. चला दाखवतो काय घेतोय आम्ही. भाऊ बघा कसला गेला ना, ती मस्त आहे ना, झनकन जाते स्कूटर मोटर.
डॉगी बघ. दोन आहेत.
दोन आहे. दोन दोन आहे.
दोघांचे दोन आहेत.
इथं लोकांना राहायला जागा नाही, इथं लोकांकडे विष खाया पैसा नाही आणि ह्यांच्याकडे ह्या कुत्रे पाळायला ह्यांच्याकडे पैसा कुठं नाही. तर दोन दोन ते पण एक सोडून दोन दोन ना. चल तुला इथं कॅनरा ज्वेलरी एक आहे, तिथून बाहेरून तुला प्रदर्शन घडवतो. ओके, ज्वेलरी दाखवतो बाहेरून.
कशाला?
तो बघ तिथं आहे. पण त्या साईडला उभे होतो, तिकडे उभे होतो. आज आपण ह्या साईडला आलो लुलूला जाण्यासाठी. कळलं? चल त्या साईडला लवकर, गाड्या नाही तर. ल, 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 ल. तर असं हे मनसुरा स्टेशन आमच्या तुम्ही कॅमेरामधून बघताय, ब्लॉगमधून. असं हे मनसुरा बोललो. हे बघा, हे कॅनरा ज्वेलरी.
दोन्ही पण स्वतःचे
हे बघ, हे बघ, बघ. ओ तू तुझे बघ, तू बघ तू तुला काय असं चांगलं वाटतंय काय? हे वाले केरलामध्ये असतात ना हे वाले, साऊथ इंडियन.
हा, साऊथ इंडियन ते आवडलं सेकंड. आणि हे
हा हे वाढलं काय? ठीक आहे.
आणि ते सेकंड वाला
किती ग्राम आहे? ग्राम नाही, हा ग्राम आहे. किती ग्रामचं दाखव ते बघ.
नाही दिलेलं आहे.
हा कोलकाता नाही, त्याचं ग्राम नाही दिसत आहे.
आणि काय आवडलं मला? बरं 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 मला हे आवडले.
आणि काय तुला आवडलं? सेकंड वाला, त्याचं वेट किती आहे? 34 आहे वाटतं का 34? हा नाही, इकडे आहे. हा 33 ग्राम आहे. अजून
बरं अजून बरं
अजून अजून अजून. हा बा, आपण मस्त आहे ना.
हे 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 ते आवडलंय.
72 ग्रामचा आहे बट ते चांगलं आहे का माहिती आहे, त्याच्यात तू लॉस नाही घेणार कारण पूर्ण तो गोल्ड आहे.
अच्छा.
हे बघ, कुठेच मणी नाही त्याचं, पूर्ण गोल्ड आहे.
आणि ती वरची माळ खूप आवडली मला.
कुठले?
ती
ही सेकंड वाली मधली
हा? ते दोन्ही पण छान आहेत.
दोन.
मधलं दोन्ही पण छान आहेत.
हा
ही माळ खूपच छान आहे. एकच नंबर. नीट घे ना तू. फेवरेट तिला वाव. आणि हे हे
कोणता? हा हे पण चला. ओ तू इकडे झाले,
सगळी माणसं बघताय.
बघू दे त्यात काय झालं.
बोलतील यांचा काय
अरे जा ना बाबा, बघू दे बघू दे.
हे त्यांना
डोळे एकदम, ओहो डोळे चांगले झाले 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 झाले. <laughs> डोळे चांगले झाले उतूचे. आता तिला, आता ती टवटवीत झाले.
कशाला उगाच काय पण
सोनं बघितलं काही टवटवीत होतात. अरे सगळ्या मी जेवढ्या पण आता बघ, आम्ही कधी कधी जातो ना आमच्या इकडे जातो ना शॉपमध्ये, कधी कधी जातो मी, तर तिकडे पण म्हणजे पोरं ज्यांच्यासोबत असतात ना, म्हणजे बाईक, ते त्यांना काय देणं घेणंच नाही.
काय पण हा नाही बाबा, माझं असं काय
पण बायका ज्या असतात ना, अरे बाबा हे दाखव ते दाखव ते दाखव ते दाखव, म्हणजे काय आणि काय वेड्यासारखे असतात. सोनं बघितलं की त्यांचे डोळे असे गोलगोल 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 फिरतात. चलो
कशाला
कशाला नाही, हेच खरं आहे, हेच ट्रूथ आहे. तर सांगायचं असं, मी या त्या बिल्डिंग मध्ये पण मी राहून झालो होतो.
माझ्यावर आहे
तिथून मी इथे जायचो लुलू, हे 2 मिनिटावरती आहे. फायनली आलो त्या लुलूच्या इथे. हा छोटा आहे, हा काय मोठा नाही, एक्सप्रेस आहे. तिथे आलोय.
साईज नाही लिहिलं तिथे आहे का बा?
आम्हाला ही बादली बघायची, बट ते झाले निघतच नाही, एवढं फुल अटकलंय आतमध्ये. 10ला असेल बहुतेक, 10 किंवा 15 ना. चांगली आहे ना, हीच चांगली आहे ना त्याच्यापेक्षा.
बा ही पण 10 रिअलला आहे. म्हणजे केवढी आहे काय माहिती, बघ जरा बघ.
कॅप वेगळा पैसे आहेत काय? नाही काय? ओ बरोबर कळलं आहो तुला.
नाही नाही आहे.
ती त्याची इकडची असेल मग ही.
ही मोठीवाली वाटते.
मग पण घे हो. तो एक पाण्याचा पण मग घ्यायचा आहे ना आपल्याला.
घेतला ना.
तो नाही, पाणी पिण्याला, पियाला पियाला.
जग जग तो काय तिकडे समोर दिसतो.
हा नाही, तो कुठे? हा तिकडे. ह्यामध्ये बघायचं आहे. रेडवाला की ब्ल्यूवाला की तो?
क्रॉकरी सेट सगळा तुटाय भेटतो. बाटली घेऊन फेरी ना.
घेऊन फिरते. तो एक काय पर्स आहे?
बस.
जाऊया ना आपण का?
नको.
आपल्याला एक पाहिजे ना घरी रोज खायला.
नको आहे.
का नको आहे?
काय
कोणता?
श्रीखंड मिळतं इथे बघ.
कुठे आहे?
हे काय अमूलचं ते पण नको.
मग घे ते श्रीखंड घे मग चल. का साखर नको आहे? डाएटवर आहेस? हा
पण नको ना उगाच.
ओ उगाच. काय घेतलात?
काय हे बघ, त्याची एक्सपायरी बघ.
घेतला तर मी आज.
हा
काही अगरबत्ती नाही आहेत, संपल्यात सध्या. तर एक अगरबत्तीचं पुडा. चलो तेच घेऊ. हो हे काय आहे? हे कुठे टाकतात? <laughs>
हे ते ह्याच्या गोळ्या आहेत, त्या डांबर गोळ्या आपल्याला देतात ना त्या कपड्या बिपड्यांमध्ये.
ओके ओके. चल हे घे, जाऊया. बस झालं आजच्यासाठी एवढं खूप काही आहे आपल्याला.
हे इथं बघ एवढ्या सगळ्या आहे.
हा सगळं मेड इन चायना, सगळं मेड इन चायना.
आणि हे बाहेर लावून ठेवतात ना फ्रेशनेस साठी.
<laughs>
आत्ता बघितल्या.
फायनली <laughs> झाली शॉपिंग. आता परत घरी चाललो. काय नाही काहीतरी घ्यायलाच लागते डेली. ते मस्त व्हॉलीबॉल खेळलेत ना. ही बिल्डिंग पूर्ण मला ह्या बिल्डिंगचा चेहरा बघून वाटतं पूर्ण बॅचलर राहतात इथं ना. चला आम्ही चाललो घरी. तो घरी जाईल आणि मी ऑफिसला जाईल इकडून. हवा बघ काय सुटलंय ना. हे बघ, हे अलादीनचं शॉप. म्हणजे इथं ऑनलाईन अलादीन करतो तर इथे पण एक शॉप आहे, इथं पण बघू शकता प्राइसेस. चला मी जातो ऑफिसला, माझं हे मेट्रो स्टेशन, आणि तो जाते घरी तिच्या. तो तिचे बिल्डिंग तिकडे आहे. जर बाय बाय.
चला बाय बाय. बाय कर.
Bye bye viewers.